Ganesh चतुर्थीला काही तास राहिले असताना मोठा गाजावाजा झालेली भाऊचा धक्का ते विजयदुर्ग मालवण येणारी बोट खैसर रुतली, असा खोचक सवाल सगळीकडे ऐकायला मिळत आहे. कोकण रेल्वेचे तिकीट मिळत नसल्याने हजारो गणेश भक्त मुंबईत अडकले असून बोटीच्या भरोशावर राहिलेल्या गणेश भक्तांवर आता गावी जायचे कसे असा प्रश्न ठाकला आहे. बुधवारी गणेशोत्सव आल्याने रो-रो सेवा सुरू होणे अपेक्षित होते आणि पुढील काही दिवसात सेवा सुरू होण्याची चिन्हे नाहीत. कारण मुंबई ते विजयदुर्ग रो-रो सेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय नौकायानाकडून परवानगी न मिळाल्याने ही सेवा सुरू करणे Maharashtra सागरी मंडळास शक्य झाले नाही. त्यामुळे कोकणात 6 तासात पोहोचण्याचे स्वप्न भंगले आहे. याविषयी सागरी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप यांनी सांगितले की, रो-रो सेवा सुरू करण्याचे आपले प्रयत्न सुरू असून लवकरच याबाबतीत घोषणा केली जाईल असे सांगितले. पंकज मडये, janshakti, Sindhudurg.